त्याचे उपप्रकार सुद्धा आपण घेतले, ठीक आहे ना. तर शब्द जाती ह्या टॉपिकवरती आपल्याला जास्त फोकस करावं लागेल आणि मी जेवढे काही टीईटीला जास्त फोकस केलेले टॉपिक आहेत ते घेतलेले आहेत त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आता आपल्याला उतारे जे आहेत, पोएम्स, कविता ज्याला आपण म्हणतो, त्याच्यावर आधारित असलेले प्रश्न जे आहेत ते याच्यामध्ये आपण घेतले नाहीत. परंतु जेवढे टॉपिक मी याच्यामध्ये दाखवतोय तुम्हाला ते सगळे परीक्षेला अत्यंत महत्त्वाचे टॉपिक आहे. मग याच्यामध्ये आपला आता अलंकार टॉपिक राहिलेला आहे, तो अलंकार टॉपिक आपण घेऊया लवकरात लवकर. म्हणजे आता आपला संधी टॉपिकमध्ये फक्त विसर्ग संधी राहिलेली आहे आणि विसर्ग संधी झाल्याच्या नंतर आपल्याला अलंकार आणि समास या दोन टॉपिकला घ्यायचे. प्रयोग टॉपिक तर आपण ऑलरेडी घेतलेला आहे. प्रयोग, समास, अलंकार, शब्दजाती, वर्णमाला हे मेजर टॉपिक आहेत, ठीक आहे. आणि याच्यामध्ये बघा ना, आता पुढे समासच्या नंतर विभक्ती प्रत्ययाचा तक्ता आणि विभक्ती तक विभक्ती प्रत्ययाचा तक्ता आपण घेतलेला आहे, है ना. प्रथमाचे प्रत्यय कोणते, द्वितीयाचे प्रत्यय कोणते, तृतीयाचे कोणते, चतुर्थीचे कोणते, पंचमी षष्टीचे कोणते आणि त्याचे कारक अर्थ म्हणजे अगदी विभक्ती आणि विभक्तीचे प्रकार आणि कारक अर्थ हे तीनही घटक त्याच्यामध्ये सामान्य रूप सुद्धा आपण घेतलं होतं, ते सुद्धा आपल्याला जास्त फोकस करायचंय. प्रत्येकाने विभक्तीचा प्रत्ययाचा तक्ता पाठ करायचा आहे. विभक्ती प्रत्ययाचा तक्ता पाठ केल्याशिवाय विभक्ती विभक्तीचे प्रकार आणि कारक अर्थ या गोष्टी समजणार नाहीत. त्याच्यानंतर वाक्याचे प्रकार आहे ना, वाक्याच्या प्रकारामध्ये सुद्धा आपण घेतले होते त्या दिवशी उभयान्वयी अव्यय घेतलं होतं है ना. हो घ्यायचे ना, घेणार घ्यायचे ना माया मॅडम घ्यायचे ते पण. हा तर टेलिग्राम नकोच, याच ग्रुपवर पाठवा. आता ठीक आहे, ह्याच्यावर बोलू द्या मला दोन मिनिट. टेलिग्राम आणि ते आपण बघूया. आता वाक्याच्या प्रकारामध्ये आपण जर अर्थाच्या दृष्टिकोनातून वाक्याचे प्रकार बघितले ना तर थोडेसे आपल्याला प्रकार त्याच्यामध्ये चेंज करता येतात. म्हणजे काय, तिथं होकारार्थी वाक्य असेल, नकारार्थी वाक्य असेल किंवा विधानार्थी वाक्य असेल, उद्गारार्थी वाक्य असेल, प्रश्नार्थक वाक्य असेल, है ना. हे वाक्यांचे अर्थाच्या दृष्टिकोनातून प्रकार पडतात. तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडंसं फोकस करावं लागेल. आणि जे काही वाक्यांचे संख्या आणि त्या संख्येच्या आधारे वाक्याचे प्रकार जे आहेत, म्हणजे एकाच वाक्यामध्ये दोन वाक्य दिलेत का एकावर दुसरं डिपेंड असलेले वाक्य असे दोन वाक्य आहेत का एकच वाक्य आहे, म्हणजे उद्देश आणि विधेय त्याला आपण म्हणतो. उद्देश म्हणजे कर्ता है ना, वाक्य ज्याच्याबद्दल माहिती सांगत असते त्याला आपण उद्देश म्हणतो है ना. वाक्य ज्याच्याबद्दल माहिती सांगते त्याला आपण उद्देश म्हणतो आणि जो काही क्रियावाचक शब्द असते त्याला आपण विधेय म्हणतो. मग इथं वाक्यांच्या प्रकारामध्ये जर आपण पाहिलं तर वाक्यांच्या प्रकारामध्ये आपण असं सांगू शकतो त्याच्यामध्ये वाक्यांची संख्या किती आहे त्याच्यावरून वाक्यांचे प्रकार पडतात है ना. कर्ता आणि क्रियापद कोण याच्या आधारे वाक्यांचे प्रकार पडतात आणि वाक्याच्या अर्थाच्या दृष्टिकोनातून वाक्यांचे प्रकार पडतात. आता थोडंसं समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दांमध्ये सुद्धा तुम्हाला थोडं भर द्यावा लागेल, ठीक आहे. तुम्ही जर फक्त मी आपण जे काही ऑनलाईन सेशनमध्ये टॉपिक घेतो तेच तुम्ही फोकस करताय, परंतु तुम्ही शब्दसंग्रहाकडे गेलाच नाहीत है ना, तर मात्र त्या ठिकाणी आपल्याला अडचण होऊ शकते. ठीक आहे. आज थोडंसं आता टेक्निकल मी थोडंसं ऑनलाईन प्लॅटफॉर्मला नवीन असल्यामुळं स्क्रीन शेअरिंगचा प्रॉब्लेम मला येईल आहे, परंतु नक्कीच मी ते शिकून घेतो आणि शब्दसंग्रहाचा सुद्धा बराचसा जे काही पोर्शन आहे तो सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न आपण नक्की करूया, है ना. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे तर तुम्हाला पाठ करावं लागेल थोडंसं. जसं तुम्हाला <clears throat> जे काही मागच्या परीक्षेमध्ये विचारलेले जे काही प्रश्न आहे त्याच्यावरती भर द्यावा लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर शब्द समूहाबद्दल एक शब्द है ना, एक शब्द समूह दिलेला असतो आणि शब्द समूह वाचून त्याच्यानंतर त्याच्या संबंधित एक शब्द तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचा असतो. ठीक आहे. कधी कधी अलंकारिक शब्द असतात है ना, एखादा अलंकारिक शब्द, एखादी एखादी रचना दिलेली असते, एक वाक्य दिलेलं असते आणि त्याला अलंकारिक शब्द कोणता फीड बसतो किंवा अलंकारिक शब्द दिला आणि त्याचं विश्लेषण, त्याचा विस्तार कर किंवा त्याचा अर्थ काय आहे हे त्या ठिकाणी सांगायचं असतं. अलंकारिक शब्द आणि अलंकार या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. ठीक आहे. तर शब्दसंग्रहामध्ये अलंकारिक शब्द सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाठ करावे लागतील. त्याच्यानंतर आपण वर्णमाला घेतले होते, ठीक आहे ना. वर्णमालेमध्ये आपण स्वर घेतले होते, त्याच्यानंतर स्वरांचे प्रकार घेतले होते, है ना. स्वरांच्या प्रकारामध्ये आपण त्याचे प्रकार पाहिले, ऱ्हस्व स्वर असतील किंवा दीर्घ स्वर असतील किंवा संयुक्त स्वर असतील किंवा इंग्रजी स्वर असतील, हे आपण शिकलेले आहे. त्याच्यानंतर स्वरादी, वर्णांचा जो पुढचा प्रकार आहे तो स्वरादी सुद्धा आपण शिकलेला आहे. या दोन स्वरादी आहेत, एक आहे शीर्षक बिंदू आणि एक आहे ज्याला काय म्हणतो आपण विसर्ग, विसर्ग ज्याला आपण म्हणतो, म्हणजे विसर्ग संधी आज शिकायची आपल्याला ऑलरेडी. आणि त्याच्यानंतर व्यंजन सुद्धा शिकले, म्हणजे व्यंजनामध्ये मला वाटतं काल व्यंजन संधी शिकताना आपण सगळे चौतीसला चौतीस व्यंजन घेतलेले होते, है ना. ज्यावेळेस सर मागच्या वर्षी विचारलेले प्रश्न पुन्हा रिपीट होऊ शकतात का? हा, हंड्रेड पर्सेंट. हे बघा, मागच्या परीक्षेमध्ये आलेला जशाला तसा प्रश्न जरी नाही आला तरी त्याच्याशी रिलेटेड प्रश्न येऊ शकतो. आता समजा आपण अलंकार शिकतोय, ठीक नाही, अलंकार शिकतो आणि अलंकारामध्ये जर समजा असा प्रश्न आला की बाबा उपमा अलंकार आहे, की नाही, मग उपमा अलंकाराची व्याख्या जर सगळ्यांना पाठ असेल, उपमेय आणि उपमान सारखं सारखं वाटत जर असेल, त्या ठिकाणी उपमा अलंकार होतो. आता जर आपली कन्सेप्ट क्लिअर झाली आपण प्रश्न सोडवताना समजा, तर आपल्याला उपमा अलंकाराचं दुसरं वाक्य जर आलं तर ते आपल्याला सोडवता येऊ शकते. ठीक आहे. समजा प्रयोगाचं वाक्य आलं आणि तुम्हाला तुम्ही भावी प्रयोगाचं परीक्षा question set, practice question set सोडवताना प्रयोगावरचा तुम्ही एक प्रश्न सोडवलेला आहे आणि तुम्हाला कळालं की बाबा कर्त्याला आणि कर्माला दोघालाही विभक्ती प्रत्यय जर असेल तर भावी प्रयोग असतो. आणि मग सेम ॲज it is अशाच प्रश्न आला, फक्त कर्ता आणि कर्मांचे नावं बदलले तर तुम्हाला उत्तर सांगता येणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही मागचे जे प्रिव्हियस क्वेश्चन सेट आहेत त्याच्यावरती सुद्धा थोडंसं भर देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर प्रयोग पण आपण घेतलेला आहे, कर्माने प्रयोग घेतलेला आहे, कर्तरी प्रयोग घेतलेला आहे, की नाही, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, भावे, सकर्मक भावे, अकर्मक भावे, किंवा एकच वाक्य असेल आणि त्याच्यामध्ये क्रियापद जे असेल ते कर्ता आणि कर्म दोघांच्या सूत्रानुसार चालत असेल तर तो संकर प्रयोग घेतलेला आहे. अलंकार टॉपिक कल्पना मॅडम झालेला नाहीये, तो आपल्याला घ्यायचा आहे, काही काळजी करू नका, घेऊया आपण तो.
तर प्रयोगाच्या बाबतीमध्ये संकर प्रयोग सुद्धा आपण घेतले. आता थोडंसं प्रयोग टॉपिकच्या वरती शुद्ध लेखन आणि म्हणी या दोन टॉपिकचा उल्लेख आहे की नाही. आता म्हणींच्या बाबतीमध्ये तुम्हाला थोडंसं वाचन वाचन करावं लागेल है ना. एखादी म्हण दिलेली असते आणि त्याच अर्थाची म्हण चार पर्यायामध्ये कोणती आहे ते बघायचं असेल है की नाही, किंवा दिलेली म्हण आहे त्या म्हणीचा अर्थ काय होतो ते सुद्धा चार पर्यायातून आपल्याला शोधून काढता आलं पाहिजे. त्याच्यानंतर विरामचिन्ह आहे, शुद्ध लेखन आहे. आता शुद्ध लेखनामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला थोडंसं काळजीपूर्वक शुद्ध लेखन जे आहे ना त्याच्यामुळे तुम्हाला ग्रॅमॅटिकली मिस्टेक ज्या आहेत त्या थोड्याशा ओळखता आल्या पाहिजेत है ना. इंग्लिशमध्ये जसं फाइंड the error असते है ना, त्याप्रमाणे इकडं एखादं वाक्य दिलेलं असते है नाही. समजा तुम्हाला एखादं काळावरचं वाक्य दिलेलं आहे आणि त्या ते जे वाक्य आहे त्याच्यामध्ये कुठली तरी एखादी मिस्टेक दिलेली असेल तर काय चूक आहे या वाक्यामध्ये असं विचारलं जाऊ शकते, किंवा ॲक्युरेट क्रियापद कोणतं बसणार आहे वाक्यामध्ये ते दिलं जाऊ शकतंय है की नाही. किंवा एखादं पुल्लिंगी नाम बसणार आहे का स्त्रीलिंगी नाम बसणार आहे ते ते शब्द गाळलेला असू शकतो. हे शुद्ध लेखनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, त्यामुळे ते सुद्धा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. हो सर, आम्हाला सांगता येते प्रयोग तुम्ही शिकवले म्हणून, ओके ठीक आहे. दुसरी गोष्ट, आता तुम्हाला स्क्रीनवर जेवढे टॉपिक दिसालेत ना त्याच्यामध्ये जवळपास चाळीस टक्के चाळीस टक्के शब्दसंग्रह बघा तुम्ही व्यवस्थित, लेखकांची नावं आणि टोपण नावं. आता हे काही तुम्हाला ऑनलाईन सेशनमध्ये शिकवण्यासारखा हा टॉपिक नाही आहे, तो तुम्हाला थोडंसं सेल्फ स्टडीमध्ये घ्यावा लागेल, ठीक नाही. लेखक आणि त्यांची पुस्तकं असतील. आता प्राणी आणि त्यांचे निवासस्थान, आता समजा घोड्यांचा काय घोड्यांचा तबेला असतो आहे की नाही, किंवा वाघाची जी काही लोकेशन असेल राहण्याचं त्याचं नाव विचारलं जाईल, किंवा पक्ष्यांचं जे काही घरटं असते ते विचारलं जाईल है ना. प्राण्यांचे पिल्ले विचारले जातात, नाही वाघाच्या पिल्ल्याला काय म्हणतात, छावा म्हणतात, की नाही. म्हशीच्या पिल्ल्याला काय म्हणतात, रेडको म्हणतात है ना. म्हणी वाक्यप्रचार पर्यायवाची शब्द विरोधार्थी शब्द यांचा अभ्यास सुरू आहे सर, ओके. ते तुम्हाला वाचावं लागेल. म्हणजे पूर्णतः मराठीची मॅरेथॉन घेता घेता येते का सर? म्हणजे बघा ना, आता हे जेवढे का टॉपिक मी तुम्हाला इथं दिलेत ना स्क्रीनवरती सरांना घ्यायला लावलेत, हे सगळे टॉपिक तुम्ही स्क्रीनशॉट मारा, याच्यावरती जास्तीत जास्त फोकस करा. मेन मेन टॉपिक आपण घेत आहोत. आता शब्दसिद्धी सुद्धा मी घेणार आहे, काही काळजी करू नका, ठीक आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला शब्दांचे वेगवेगळे प्रकार आपल्याला सांगता येतील. म्हणजे जर आपण भाषिक दुसऱ्या भाषेतून मराठीत आलेले शब्द असतील किंवा तत्सम शब्द असतील संस्कृतमधून मराठीमध्ये आलेले जशाला तसे, तद्भव शब्द असतील काही बदल होऊन आलेले, नाही, काही सिद्ध शब्द असतात आणि काही साधित शब्द असतात. सिद्ध शब्द म्हणजे स्वतः तयार झालेले असतात. आता सिद्ध सिद्ध शब्दांचे वेगवेगळे प्रकार पडतात, ते सुद्धा आपण घेणार आहेत. आणि साधित शब्दांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार पडतात. साधित शब्द हे प्रत्ययाने बनतात किंवा उपसर्गाने बनतात, ते सुद्धा आपल्याला घ्यायचे. तर हे जे आताचे तुम्हाला स्क्रीनवर टॉपिक दिसत आहेत ते थोडेसे काळजीपूर्वक घ्या, यांचं वाचन करा. परीक्षा जवळ यायला लागलेली आहे. बेसिक ग्रामर तर आपण घेत आहोत, ट्रॅडिशनल ग्रामर आपण घेत आहोत, अलंकार समास आपण घेणार आहोत, नाही. त्याच्यानंतर हे दोन टॉपिक झाल्याच्या नंतर जे काही एक एका सेशनचे दोन चार टॉपिक आहेत ते सुद्धा आपण घेऊयात आणि नंतर हळूहळू हळू आपण फक्त क्वेश्चन सेटवर चर्चा करूया. ठीक आहे. त्यामुळं थोडंसं सर्वांनी गांभीर्यपूर्वक आता अभ्यासाला लागणं गरजेचं. परीक्षा फार जवळ आलेली आहे, है की नाही, आणि तुम्हाला जास्तीत जास्त त्या ठिकाणी थोडंसं अभ्यासावरती भर द्यावा लागेल. ठीक आहे. चलो, आता माझी स्क्रीन दिसते सगळ्यांना? कमेंट करा, स्क्रीन दिसते? येऊ आपण मूळ मुद्द्याकडे. आपली संधी हा टॉपिक चालू आहे. दिसते का सगळ्यांना? स्क्रीन दिसते का? कमेंट करा प्लीज कोणतर. ओके, चलो चलो चलो. व्यंजन संधीचा हा शेवटचा प्रकार आहे. बघा, छ हा वर्ण आलेला आहे, दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण, आणि छच्या पूर्वी इथं अ स्वर आलाय. बघा, छ पूर्वी ऱ्हस्व स्वर आल्यास दोघांच्या मध्ये च येतो, म्हणजे या दोघांच्या मध्ये च येतो. आता काय नियम आहे बघा, आता इथे एवढंच लक्षात ठेवा, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण जो आहे, पुस्तक लेखकांची पीडीएफ आहेत का सर? ठीक आहे, पाठवले जातील तुम्हाला, काय काळजी करू नका, त्याचे आपण पीडीएफ बनवून टाकूया. नियम व्यवस्थित वाचा. छ पूर्वी ऱ्हस्व स्वर आल्यास, छ पूर्वी ऱ्हस्व स्वर आल्यास दोघांच्या मध्ये च वर्ण येतो. आता छ च्या पूर्वी इथं काय आलाय? अ आलाय, अ. आणि छ च्या पूर्वी अ आला असेल तर त्या अ च्या आणि छ च्या मध्ये च येतो. इथे च घ्यायचं आहे, कट कोणालाच करायचं नाही. आता आपल्याला एकच काम करायचं. बघा, हे रत्न जशाला तसं च अधिक छ छ होईल, ह्या काना जशाला तसं राहिलेला या तयार होणारा शब्द रत्न छाया. हा थोडासा वेगळा नियम आहे, थोडासा वेगळा नियम आहे. इथं दोन वर्णांच्या एकत्रीकरणातून तिसरा वर्ण तयार होतो आणि त्याने जोडायचे असं नाही, या दोघांच्या मध्ये च घ्यायचा. छच्या पूर्वी ऱ्हस्व स्वर आले. आता ऱ्हस्व स्वर किती? पाच आहेत है ना. ऱ्हस्व स्वर किती? पाच आहेत. अ असेल, ऱ्हस्वई असेल, रसो असेल, रू असेल, रू असेल. हे सगळे स्वर कसले आहेत? ऱ्हस्व स्वर आहेत. हे सगळे स्वर काय आहेत? ऱ्हस्व स्वर आहेत. ठीक आहे. सेम ॲज it is असंच एक उदाहरण घेऊया आपण, ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. रंग अधिक छटा, रंग अधिक छटा. चलो बरोबर बघूया. छच्या पूर्वी अ आलाय, ऱ्हस्व स्वर आलाय. छच्या पूर्वी म्हणजे छच्या पूर्वी म्हणजे छच्या पूर्वी म्हणजे पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण अ आलाय. अ अधिक दोघांच्या मध्ये च घ्यायचा आहे, अधिक छ. तर हा रंग जसा तसा, रंग शब्द जसा तसा घ्यावा लागेल. रंग जसा तसा, च अधिक छ छ. इथं काना वेलांटी उकार नाही, काहीच घ्यायची गरज नाही. छ जसा तसा राहिलं टा, तयार होणारा शब्द रंग छटा.
रंगछटा. ठीक आहे, तयार होणारा शब्द काय असणार आहे? रंगछटा असणार आहे. आणखी एक शब्द घेऊया आपण जो की परीक्षेला विचारला गेलेला आहे. घ्या उदाहरण, शब्द अधिक छल, शब्द अधिक छल, शब्द अधिक छल. छच्या पूर्वी काय आलाय? च आलाय. च हा छ मध्ये शब्द जशाला तसं नाही, शब्द जशाला तसं. च अधिक छ, छ राहिलेलं तयार होणारा शब्द शब्द छल. ठीक आहे, समजलं असेल नियम, असं गृहीत धरूया आपण. पुढे जाऊया. सर्वांना आता विसर्ग संधी शिकायची आपल्याला. विसर्ग संधी शिकायची. विसर्ग संधी, विसर्ग हा विसर्ग असतो, त्याला आपण विसर्ग म्हणतो. ख है ना, दोनच्या पुढं हा जो हे चिन्ह आलं याला आपण विसर्ग म्हणतो. विसर्गाचा उच्चार कंठातून होतो, ख या वर्णाला झटका दिला जातो. विसर्ग संधीमध्ये काय असते बघा, विसर्ग संधीमध्ये असतंय काय? विसर्ग संधी बरोबर है ना, विसर्ग पहिला वर्ण विसर्ग असतो, दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतं. विसर्ग संधी याला म्हणतात. हा नियम आहे विसर्ग संधीचा, है ना. आता विसर्ग संधीमध्ये पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण विसर्ग पाहिजे, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण विसर्ग पाहिजे. इथे लिहू आपण छान. या संधीमध्ये पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण विसर्ग व दुसरा शेवटचा वर्ण विसर्ग असतो, हा विसर्ग असतो. दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण स्वर किंवा व्यंजन असते, है ना. हे दोन सेंटेन्स वाचून घ्या सगळ्यांनी. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण विसर्ग असतो, दुसऱ्या शब्दाचा इथं व्यवस्थित लिहूया, दुसऱ्या शब्दाचा दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण स्वर किंवा स्वर किंवा व्यंजन असते. ठीक आहे, अशा कंडिशन मध्ये होतंय काय ते आपल्याला बघायचं. कधी कधी विसर्गाच्या मागे कोणता वर्ण आहे ते सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे.
ठीक आहे, एक उदाहरण घेऊया. समजा उदाहरण असं यशः अधिक धन, यशः अधिक धन असं उदाहरण आहे. तर आता नियम काय आहे बघा, एक विसर्गाच्या मागे जर ऱ्हस्व स्वर असेल, ऱ्हस्व स्वर. आता इथं सगळ्यात मोठा कस काय आहे की वर्णमाला पाठ आहे का, आणि ज्याला वर्णमाला पाठ नाही, शब्दाची फूट ज्याला कळत नाही, त्यांना संधीच्या नादाला लागायचं नाही. बघा क्लिअर काय आहे, ज्याला वर्णमाला पाठ नाही, ज्याला शब्दाची फोड करता येत नाही, त्यांना संधीच्या नादाला लागायचं नाही. त्याचा एक मार्क राम भरोसे म्हणायचं. मग चारीपैकी एक गोळी मारायची कुठल्या तरी पर्यायाला. ठीक आहे, विसर्गाच्या मागे ऱ्हस्व स्वर असेल आणि विसर्गाच्या पुढे म्हणजे विसर्गाच्या पुढे जर त्या ठिकाणी मृदुवर्ण असेल, मृदुवर्ण मृदुवर्ण असेल तर अशा कंडिशनमध्ये विसर्गाचा उ होतो, विसर्गाचा उ होतो. विसर्गाच्या मागे ऑलरेडी अ आहे, अ अधिक उ बरोबर ओ होतो आणि या ओ ने या दोन शब्दाला जोडायचं असते. काय होणार आहे है ना, यश श अधिक उ शो होईल, राहिलं धन, तयार होणार शब्द यशोधन, तयार होणार शब्द यशोधन, तयार होणार शब्द यशोधन. आता विषय कसा आहे, अ अधिक उ बरोबर ओ होते, इथला अ खाली आला, इथं यश श राहते, श अधिक उ शो झालं. ठीक आहे, म्हणजे विसर्गाच्या मागे कोणता वर्ण आहे आणि विसर्गाच्या पुढे कोणता वर्ण आहे याच्या आधारे विसर्ग संधीचे नियम पडतात. ठीक आहे, समजलं का? विसर्ग संधीचं बेसिक समजलं का? चला एक नियम घेऊया. नियम मी जो आता सांगितला तोच नियम आहे पहिला, याला विसर्ग उकार संधी म्हणतात. विसर्ग उकार, विसर्ग उकार कशी आहे ही बघा. बघा नियम काय आहे, आणि नियम खूप सोपा आहे आणि हा याच्यावरतीच प्रश्न येतो. विसर्ग संधीवरती टी ई टी मध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट प्रश्न येण्याची शक्यता असते. विसर्गाच्या मागे है ना, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण विसर्ग असतो. विसर्गाच्या मागे जर ऱ्हस्व स्वर असेल, अ असेल किंवा ई असेल किंवा उ असेल, ऱ्हस्व स्वर असेल, विसर्गाच्या मागे ऱ्हस्व स्वर असेल, विसर्गाच्या पुढे जर मृदू वर्ण असेल, बघा विसर्गाच्या मागे काय आहे, ऱ्हस्व स्वर म्हणण्यापेक्षा आपण डायरेक्ट म्हणूया अ हा स्वर आहे, अ हा ऱ्हस्व स्वर विसर्गाच्या मागे, विसर्गाच्या पुढे काय आहे, मृदू वर्ण आहे. ठीक आहे, हे सुद्धा जाऊ द्या. चला हा डायरेक्ट सांगतो, विसर्गाच्या मागे अ आहे, विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून विसर्गाच्या पुढे मृदुवर्ण आहे, तर विसर्गाचा उ होतो, विसर्गाचा उ होतो. आता हा अ आणि हा उ, अ अधिक उ बरोबर काय होणार आहे? ओ होणार आहे. दोन्ही शब्दांना कशाने जोडायचे? ओ ने जोडायचे. आता जेवढे काही उदाहरण आपण घेणार आहेत ते विसर्ग उकार संधीचे असणार आहेत. विसर्गाचा विसर्गाचा उ करायचा आणि हा उ अ मध्ये मागच्या मिसळायचा, अ अधिक उ बरोबर ओ होतो. बघा उदाहरण घेऊया, उदाहरण घेऊया. मनः अधिक बल. उदाहरण काय म्हणताय? मनः अधिक बल. आता या उदाहरणामध्ये विसर्गाच्या मागे काय आहे? अ आहे. आता या शब्दाची फोड करतो. चला अजून बेसिक मध्ये जाऊया. म अधिक अ अधिक न अधिक अ, विसर्गाच्या मागे अ आहे, त्याच्या मागे न आहे. ठीक आहे. विसर्गाच्या मागे विसर्गाच्या मागे अ आहे, इथल्या विसर्गाच्या मागे अ आहे, तो खाली घेतला. विसर्गाच्या पुढे ब आहे आणि ब हा मृदुवर्ण आहे, हे सांगायची गरज नाही. आता मृदुवर्ण कोणते, कठोर वर्ण कोणते ते शिकवलंय मी. ठीक आहे. तर अशा ठिकाणी अ अधिक विसर्गाचा उ होतो आणि बरोबर आपण शिकले संयुक्त स्वर होतो ओ. दोघांनाही ओने जोडायचं है ना. मन जशाला तसं, न जशाला तसं, न अधिक ओ न होते, न अधिक ओ न होते आणि राहिलेलं बल जशाला तसं तयार होणार शब्द. ठीक आहे, समजे हो क्या? समजलं का उदाहरण? चला दुसरं उदाहरण सोडवा तुम्ही, दुसरं उदाहरण सोडवा. मनः अधिक वृत्ती, मनः अधिक वृत्ती, मनः अधिक वृत्ती. विसर्गाचा ओ होतो, मागे अ आहे, अ अधिक ओ बरोबर ओ होतो, दोघांना ओ ने जोडायचं. इथला विसर्ग कटला, त्याचा ओ झाले. वर आहे मन, याचा स्वर खाली घेतला म्हणजे त्याचं टंगडं मोडले. अधिक ओ जशा जसं वृत्ती, वृत्ती, मन न अधिक ओ मनो, मनो आणि वृत्ती जशा जशी तयार होणारा शब्द मनोवृत्ती, तयार होणारा शब्द मनोवृत्ती. समजलं का? हा, मनो अधिक वृत्ती मनोवृत्ती, मनः अधिक वृत्ती बरोबर मनोवृत्ती. आता हेच हा शब्द प्रश्न जर परीक्षेत आला आणि विचारलं मनोवृत्ती या शब्दाची संधियुक्त फोड कशी होते, उत्तरामध्ये आपल्याला मनः अधिक वृत्ती, मनः अधिक वृत्ती हा पर्याय गोल करावा लागेल किंवा याला क्लिक करावा लागेल. नाही तर पहिल्यांदाच पर्यायामध्ये असं असते मनो अधिक वृत्ती, यालाच गोल करते.
मनः अधिक वृत्ती बरोबर मनोवृत्ती होते. नाहीतर आमचा विद्यार्थी किंवा आपला एक नाही कॅन्डिडेट काय करते, अगोदर मनो अधिक वृत्ती मनोवृत्ती त्यालाच क्लिक करून टाकते. ज्याला नियम पाठ आहे त्यानं मनः अधिक वृत्तीला गोल करते, मग याला क्लिक करते आणि एक मार्क घेते. ठीक आहे, चलो एक उदाहरण घेऊया. मनः अधिक रंजन, मनः अधिक है ना, विसर्गाचा उ होतो, मागे अ आहे, अ अधिक उ बरोबर ओ, विसर्ग कटला, वर आहे मन अधिक जोडायचे ओ ने अधिक वर आहे रंजन, म न अधिक ओ मनो, राहिले रंजन, तयार होणार शब्द मनोरंजन, तयार होणारा शब्द मनोरंजन. ठीक आहे, चला पुढचा नियम घेऊया. नियम पुढचा घेऊया. विसर्ग, विसर्ग रसंधी, विसर्ग रसंधी. थोडासा नियम लक्षात घ्या. समजा इथं विसर्ग आहे, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण विसर्ग आहे, विसर्गाच्या मागे अ आ सोडून, अ आ सोडून कोणताही स्वर या, अ आणि आ नाहीये है ना, अ आ सोडून स्वर है ना, विसर्गाच्या मागे अ आ सोडून कोणताही स्वर आलाय, विसर्गाच्या पुढे मृदुवर्ण आलाय, तर अशा कंडिशन मध्ये विसर्गाचा काय होतो, अशा कंडिशन मध्ये विसर्गाचा काय होतो, र होतो, र ना, विसर्गाचा काय होतो, र होतो, आणि हा र पुढील वर्णात मिसळतो, पुढील वर्णात मिसळतो. बघा नियम समजून घ्या है ना, एकदम सोपी मांडणी केली आहे. विसर्गाच्या मागे अ आ शिवाय, आता ह्याचे नियम लिहून देणं बोर्डवर एवढं काही शक्य नाही, आपला डिजिटल बोर्ड असतं तर लिहिलं असतं आपण, परंतु बघा कंडिशन काय आहे की आपल्याला नियम समजला पाहिजे, एवढा नियम वाचायची पण गरज नाही. विसर्गाच्या मागे अ आ शिवाय कोणताही स्वर आला, विसर्गाच्या पुढे मृदुवर्ण आला तर विसर्गाचा र होतो आणि हा र पुढच्या वर्णामध्ये मिसळतो. उदाहरण घेऊया. चला, नी अधिक सोपं उदाहरण आहे. या सूत्रामध्ये बसतंय का बघा. विसर्गाच्या मागे आता ऱ्हस्व आले, नाही ऱ्हस्व आले, विसर्गाचा र करायचा, माग नी आणि अधिक पुढे इच्छा आहे, हम्म बघा ना, मी जशाला तसं, मी जशाला तसं र अधिक ई है ना, री, र अधिक ई, र व्यंजन आहे त्याच्यामध्ये रस्व रस्वई मिश्राला तर तरी होणार आहे, राहिलं छा, शब्द इच्छा. किती सोपं उदाहरण आहे, निरीच्छा. दुसरं उदाहरण घेऊया. आता हे कट केलं तरी चालतंय ना, नियम समजलाय. मागं अ सोडून कोणताही स्वर आहे, पुढे मृदुवर्ण आहे. आता बघा ना, भानगड अशी आहे की ज्याला मृदुवर्ण माहित नाहीये त्याला ही संधी समजणार नाही, आणि म्हणून मृदुवर्ण पाठ पाहिजेत. पहिल्या उभ्या दोन पंक्ती कठोर आहेत, श श स कठोर आहेत, बाकी सगळी मृदुवर्ण आहेत ना. अधिक दैव, धु अधिक दैव. हम्म विसर्गाच्या मागे उ आलाय, विसर्गाच्या पुढे द आलाय, द हा मृदुवर्ण आहे, विसर्गाचा र होतो, विसर्गाचा र होतो. सदिच्छा नाही घेत आहे, र र सदिच्छामध्ये र नाहीये ना. हा काय होईल बघा, दू जशाला तसं विसर्गाचं काय व्हायलाय, विसर्गाचा र व्हायलाय, पुढं दैव आहे, दू जशाला तसं र अधिक दै अर्धे राहिलं व, र अधिक द अर्धे, तयार होणारा शब्द दुर्दैव, दुर्दैव, तयार होणारा शब्द दुर्दैव असा होतो. पुढचं उदाहरण लिहा. धनु अधिक वात, धनु अधिक वात. विसर्गाच्या मागे उ आलाय, अ आणि अ आणि आ सोडून आलाय, विसर्गाच्या पुढे य र ल व मृदुवर्ण आहे, विसर्गाचा र होतो तो पुढीलच्या वर्णामध्ये मिसळतो. आता र अधिक वा, र अधिक वा बरोबर अरवा असं होत आहे, ते वापरायचे आपल्याला. चलो, धनु जशाला तसं विसर्गाचा र होतो तो र अधिक वा इथे केले आपण अरवा, आणि तयार बाकीचा धनुर्वात, पुढं त आहे, तयार होणारा शब्द धनुर्वात असा होतो. ठीक आहे, समजली का विसर्ग र संधी? विसर्ग र संधी समजली का? ठीक आहे, तर आजच्या सेशनमध्ये आज आपण थांबूया. उद्या आपण विसर्ग संधीचे राहिलेले नियम आणि बाकीचा जो काही सिलेबस आहे तो कंटिन्यू करूया. ठीक आहे. आणि मला वाटतंय माझं आज एकच म्हणजे माझं सेशन आहे, नंतर सेशन नाही आहे ना, आणि त्यामुळे थांबवून थांबूयात आणि सेशन स्टॉप करूयात. बाकी मी तुम्हाला जो आज सिलेबस सांगितला त्यानुसार अभ्यासाला लागा, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवण्यावरती भर द्या. ठीक आहे, थांबूया. धन्यवाद. गुड नाईट सर्वांना. Very good very good night. शुभरात्री. Nice lecture sir. Thank you madam. Thorat madam thank you. Okay, चलो, thank you.